नमस्कार. निरूपाचं वागणं मीराच्या आईच्या म्हणजेच लक्ष्मीच्या कानावर पडलेलं असतं. 5 दिवस आपल्या जावयाला जे कष्ट भोगावे लागले ते आता मीराच्या आईला खूपच वाईट वाटत असतं. त्यावेळेला मीराची बहीण म्हणजेच मधू तिच्या आईला बोलते, खरं सांगू का, मला ना त्या सत्यादादांच्या आईचं वागणं पटतच नाही. पण काय करणार, आपण कोण बोलणार ना. आपण जर का बोलायला गेलं तर ती बाई कशी आहे ते मला माहितीच आहे. पण आई, तू तुझ्या लेकीच्या सुखासाठी काहीच करू शकत नाहीस का? आई, तू गप्प राहणार आहेस का? प्रत्येक वेळेला त्यांनी घालून पाडून बोलायचं आणि सत्यादादा आणि मीराने मात्र सहन करायचं. मीराताई तरी किती सहन करणार? कधीच ती त्यांना उलट उत्तर देत नाही. पण आता बस झालं आई, असं नाही का वाटत? आई, तू तिच्या पाठीशी ठामपणे उभं राहिलं पाहिजेस. तेव्हा लगेच लक्ष्मी बोलते, तू काळजी करू नकोस, मी जाऊन त्यांना जाब विचारणारच आहे. आजपर्यंत मी सगळं शांततेने घेतलं, कारण ती श्रीमंत लोक आणि आपण मात्र गरीब, त्यामुळे मी गप्प बसत होते. त्यावेळेला लगेच मधू बोलते, कसले गरीब, अगं आपण आहेत ना 2 वेळचं खाऊन सुखात तरी आहोत, पण त्या बाईने तर स्वतःचं घरसुद्धा गहाण ठेवलं होतं. ते सोडवण्यासाठी आपल्याच मुलीचा हातभार लागलाय, हे विसरू नकोस आई तू. तेव्हा मात्र लक्ष्मी बोलते, अगं सगळं मला कळतं, ते मीराचं कर्तव्यच होतं बाळा, त्याच्या बाबतीत बोलून काय करायचं आहे. आणि बाळा, असं प्रत्येक वेळेला टोकाचं बोलून नाही चालत, प्लीज स्वतःला सावर. तेव्हा मात्र मधू खूपच चिडलेली असते. तर इकडे निरूपा मात्र खूप दुःखी असते. ती पंकजला म्हणत असते, बघ बघ पंकज, अरे त्याच्या बायकोच्या गळ्यातले दागिने काय काढून घेतले, तर त्यांनी तर 5 दिवस सायकल चालवून 2 लाख रुपये जिंकून माझ्या नाकावर टिचून स्वतःच्या बायकोसाठी दागिने बनवले, आणि तू मात्र प्रत्येक वेळेला असंच करतोस. खरं सांगायचं तर मला याच गोष्टीचा त्रास होतोय, त्रास. मला हीच गोष्ट कळत नाही आहे.
तेव्हा
पंकज बोलतो, मम्मा आता तू त्याच्यावरून मला जज करणार आहेस का? तेव्हा लगेच देविका बोलते, आई तुम्ही असं का बोलताय? त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, हे बघा मी तुम्हाला दोघांना स्पष्टच सांगते, त्या सत्याशी मी कितीही वाईट वागत असले ना तरीसुद्धा त्याच्यात कष्ट करण्याची हिंमत आहे, हे मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलंय. त्यामुळे प्लीज मी तुम्हाला स्वतः सांगते, तुम्ही सुद्धा काहीतरी कमवून दाखवा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा कळेल पैशाची खरी किंमत. तेव्हा मात्र लगेच पंकज बोलतो, वा. त्याच वेळेला लक्ष्मी तिथे येते आणि ती जोरजोरात टाळ्या वाजवत येते. तेव्हा मात्र निरूपा बोलते, काय झालं, भीक लागले का, माझ्या घरात भीक मागायला आलीस का परत? तेव्हा लगेच लक्ष्मी बोलते, आवाज खाली. काय आहे ना बाईसाहेब, तुम्ही येता जाता आमचा अपमान करता, आम्हाला घालून पाडून बोलता, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, प्रत्येक वेळेला तुम्हाला उत्तर मिळणारच नाही असं नाही, कधी ना कधीतरी तुम्हाला उत्तर मिळणारच आणि तेच उत्तर मी तुम्हाला चोखपणे देतोय.
एक गोष्ट लक्षात ठेवायची बाईसाहेब, तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय. तुम्ही माझ्या मुलांना वेठीशी धरताय, असं का करताय? तेवढ्या तिथे सत्या मीरा आलेले असतात. त्याच वेळेला मीरा बोलते, आई आई तू शांत हो. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, कर कर तुझ्या आईला शांत कर. प्रत्येक वेळेला तुझी आई इथं येऊन दादागिरी केलेली मला चालणार नाही. आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवायची, ही काही तुमची चाळ नाही आहे की तुम्ही माझ्या घरात याल आणि भांडतच सुटाल. तेव्हा लक्ष्मी बोलते, बाईसाहेब आम्ही जरी चाळीत राहत असलो ना तरी खुश आहोत, तुमच्यासारखं नाही. तुम्हाला तर दुसऱ्याच्या कामाची अजिबात काहीच कदर नाहीये, जरा तरी नीट विचार करून वागत जा. खरं सांगायचं तर माझ्या मीराच्या अंगावरचे दागिने घेतलेत तुम्ही काढून, तुमची हिंमतच कशी झाली? तेव्हा लगेच निरूपा बोलते, तुमच्या मुलीच्या अंगावरचे दागिने घेतले कारण तिची लायकीच नाही आहे. हे ऐकताच लक्ष्मीच्या पायाखालची जमीनच सरकते आणि लक्ष्मी सटासट निरूपाच्या कानाखाली खेचते. तेव्हा मात्र सुधाकरराव लक्ष्मीकडे बघतच बसतात. त्यावेळेला लक्ष्मी बोलते, सुधाकर दादा खरंच माफ करा, कारण माझं चुकलं असेल असं तुम्हाला जरी वाटत असेल तरी मुलीचा एवढा अपमान मी नाही सहन करू शकत. आज पहिल्यांदा माझ्या पायाखालची जमीन सरकली. खरं सांगायचं तर मी ज्या घरात माझ्या मुलीला दिली आहे त्या घरात जर का माझी मुलगी खुशच नसेल तर मी तिला इथे का ठेवायचं? आणि तसंही माझा जावई लय भला माणूस आहे, तो माझ्या मुलीला कुठेही खुश ठेवू शकतो याची मला खात्री आहे. पण प्रत्येक वेळेला जर का ही बाई त्यांच्या सुखाच्या आड येतच असेल तर या बाईला तिची लायकी दाखवलीच पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आणि जोपर्यंत या बाईला तिची लायकी दाखवत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, बस झाला आता, उगाच माझा अपमान करू नका. तेव्हा मात्र पंकज बोलतो, तुमची हिंमत कशी झाली माझ्या आईवरती हात उचलायची? बोला ना, तुमची हिंमतच कशी झाली? तेव्हा मात्र लक्ष्मी बोलते, पंकज उगाच शहाणपणा करू नकोस, तुझ्यामुळे माझ्या मुलीच्या आयुष्याची ही अवस्था झाली आहे. तू ऐनवेळी लग्नातून पळालास म्हणून तर हे सर्व झालं. अरे तुझ्यासारख्या पळून जाणाऱ्या मुलाशी तर मला बोलायची इच्छा सुद्धा नाही. तुझं थोबाड घे आणि इथून जा. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच पंकज मोठ्याने बोलतो, पुरे, आता या विषयावर मला वाद घालायचा नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल.
तेव्हा मात्र लक्ष्मी बोलते, मीरा आजपर्यंत मी तुला काहीच बोलले नाही. मीरा आजपर्यंत मी तुला पाठीशी घातलं, पण आता नाही या, आता बस झालं मीरा. मीरा चांगुलपणा सोड आणि स्वतःची ती ताकद दाखव ज्यामुळे ही बाई गप्प बसेल. किती दिवस तू मीरा असं वागणार आहेस? तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते. मीरा मोठ्याने बोलते, आई मला कळतंय तुला काय म्हणायचं आहे ते, पण प्लीज प्लीज समजून घे. तेव्हा मात्र मोठ्यानी निरूपा बोलते, तुझी हिंमतच कशी झाली माझ्या घरात येऊन माझ्यावरती हात उचलायची? आणि अहो सासूबाई, तुम्हाला काहीच वाटत नाही का? आता कुठे गेले? तुमचं तोंड बंद झालं का? अहो बोला काहीतरी, बोला की दातखिळी बसली. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, निरूपा आज पहिल्यांदा इनबाईंनी अगदी योग्य केलं. तू त्यांच्या मुलीचा अपमान करायचा आणि त्यांनी मात्र गप्प बसायचं, हे अजिबात चालणार नाही. निरूपा मुळात तुझी लायकीच नाही आहे. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपाला खूप राग आलेला असतो. निरूपा मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला आता या गोष्टीवर वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो आणि निरूपा तावा तावा तिथून निघून जाते. त्यावेळेला लक्ष्मी सुधाकर रावांसमोर हात जोडते आणि म्हणते, मला माफ करा, पण मी तरी काय करणार होते, माझा सुद्धा नाईलाज झाला होता. आणि आता मी एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे मी माझ्या मुलीला आता इथे नाही ठेवणार, तिला घेऊन जाणार. सत्यजितराव प्लीज तुम्ही सुद्धा चला. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, हे बघा मला कळतंय, पण तुम्ही जरा शांततेन घ्याल का? तेव्हा लगेच लक्ष्मी बोलते, आज माझ्या मुलाला जे काही भोगावं लागलं, 5 दिवस सायकल चालवावी लागली, ती याच बाईमुळे ना. याच बाईने त्याला 9 महिने पोटात वाढवलं, जन्म दिला, तरीसुद्धा या बाईच्या मनाला पाझर कसा फुटत नाही? तेव्हा मात्र सुधाकर रावांच्या डोळ्यात टचकन पाणी आलेलं असतं. तुम्हाला हा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.